Rahaupdatenews.
प्रभाग क्रमांक 1मधून सौरभ अनिल पाटील यांची उमेदवारी चर्चेत, जनतेची जोरदार मागणी. पब्लिक डिमांड उमेदवार म्हणून सौरभ पाटील यांचे नाव अग्रस्थानी. चाळीसगाव आगामी नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1मधून सौरभ अनिल पाटील हे नाव सध्या सर्वत्र चर्चेत आहे. नागरिकांनीच सौरभ पाटील यांनीच उमेदवारी अर्ज भरावा अशी सार्वजनिक मागणी करत त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. सौरभ पाटील हे सामाजिक कार्यात सक्रिय असलेले, सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेणारे आणि समस्यावर तोडगा काढण्यासाठी तत्पर असणारे तरुण नेतृत्व आहे. कोरोना काळात त्यांनी अनेक गरजूंना मदत केली. अन्नधान्य, औषधे आणि आवश्यक सेवा पुरवून जनसेवेचा आदर्श निर्माण केला. त्यांना माजी आमदार राजूदादा देशमुख व माजी खासदार व माजी आमदार उन्मेषदादा पाटील यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन लाभत असून त्यांच्या प्रेरणेनेच सौरभ पाटील यांनी प्रभागात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले आहेत. आरोग्य शिबिरे, स्वच्छता मोहीम, विद्यार्थ्यांना मदत आणि सामाजिक एकात्मतेचे कार्यक्रम या सर्वांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. सौरभ पाटील हे प्रभागातील नागरिकांमध्ये लोकप्रिय असून त्यांचे मोठे मित्रमंडळ आणि जनतेशी दृढ नाते आहे. कोणत्याही अडचणीत मदतीसाठी तात्काळ धावून जाणारा, सर्वांना जोडून घेणारा आणि विकासाभिमुख विचार करणारा असा त्यांचा स्वभाव आहे. स्थानिक नागरिकांचे मत आहे की सौरभ पाटील हे तरुणाईचे खरे प्रतिनिधी आहेत. त्यांनीच आता पुढे येऊन प्रभाग क्रमांक 1मध्ये विकासाचा नवा अध्याय सुरू करावा. जनतेचा उमेदवार सौरभ पाटील, सेवा, संपर्क आणि संकल्प, प्रभागाच्या विकासासाठी तत्पर. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.